shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 मार्च, वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची पापमोचनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व सांगितले जाते. तसेच पापमोचनी एकादशी होळीनंतर आणि चैत्र नवरात्रीच्या आधी येते. पापमोचनी एकादशी ही खूप महत्त्वाची तारीख मानली जाते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा केल्यामुळे जीवनामध्ये झालेल्या पापांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते, अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला पापमोचनी एकादशी ही साजरी केली जाते. अशा या पापमोचनी एकादशीचा प्रारंभ 25 मार्चला सकाळी 5:05 होणार आहेत आणि समाप्ती 26 मार्चला पहाटे 3:45 होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला पापमोचनी एकादशीचं व्रत हे 25 मार्चला म्हणजेच उद्या मंगळवारी करायचे आहेत. पापमोचनी एकादशीचा उपवास केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि मागील जन्मातील पापांचा परिणाम कमी होतो असे मानले जाते. तसेच आयुष्यात आनंद आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. हा उपवास केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान किंवा मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच जर तुमची मुलं ही बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
हा उपाय आपल्याला उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण या वेळेत हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जर तुमची मुलं अभ्यास करत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल आणि म्हणून मुलांना परीक्षेमध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरात लहान मुलं आहेत, सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, सतत चिडचिड करतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतील किंवा तुमच्या मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल, भरपूर शिकलेले मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा विवाहयोग जुळून येत नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपला मुलगा किंवा आपली मुलगी ज्या कामासाठी घरातून बाहेर पडलेले आहेत त्या कामामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. गव्हाचं कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा दिवा तयार करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे तर ती त्या दिव्यात टाकायची आहे. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानला जातो आणि असाच प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावा, मुलांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा यासाठी आपण हा उपाय करणार आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. दिवा हा तुम्हाला एका तामणामध्ये किंवा एका ताटामध्ये घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे निळ्या रंगाची फुलं असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता.
यानंतर एक कापराची वडी जी आहे तर ती सुद्धा त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला किंवा तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर सर्वप्रथम तुम्हाला त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर त्याच दिव्याने आपल्या मुलांना ओवाळायचं आहे आणि हा दिवा घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे आणि तुळशीपाशी थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. तसेच जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करणार आहेत, या दिव्याने ओवाळणार आहेत, तेव्हा त्यांना सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. मुलांचं औक्षण करताना सुद्धा मुलांना कुंकवाचा एक टिळक जो आहे तर तो लावायचा आहे. आसनावरती बसूनच मुलांना या दिव्याने ओवाळायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी ठेवायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावल्यानंतर ना तिथेच बसून आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून मुलांच्या आयुष्यातील अडचणी, संकट, दोष दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. जर त्यांना कुठल्याही क्षेत्रात यश मिळत नसेल तर यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो मुलांसाठी तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा? सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांना ओवाळून घेतल्यानंतर तुमच्या घरात मुलांची फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करा आणि यानंतर मुलांचं औक्षण तुम्हाला दिव्याने करायचं आहे आणि हा दिवा तुळशीपाशी तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या पापमोचनी एकादशीला मुलांसाठी करायचा आहे. रात्रभर हा दिवा तसाच तुळशीपाशी ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा आणि ते तांदूळ उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.